जागतिक व्याघ्र दिनाचं औचित्य साधत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि वृक्षारोपण. जागतिक व्याघ्र दिनाचं औचित्य साधून राधानगरी जवळील दाजीपूर वन्यजीव विभागामार्फत शालेय विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन आणि वृक्षारोपण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना वाघाचं अन्नसाखळीतलं महत्त्व, पर्यावरणातील त्याची भूमिका आणि त्याचं संवर्धन का आवश्यक आहे याविषयी सखोल माहिती देण्यात आली. कार्यक्रमात दाजीपूर निसर्ग माहिती केंद्राचे परिक्षेत्र वनाधिकारी RD. घुणकीकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की वाघ हा अन्न साखळीतला सर्वोच्च शिकारी असून त्याच्या अस्तित्वावर संपूर्ण जंगलातील परिसंस्था अवलंबून असते. त्यामुळं वाघांचं संरक्षण म्हणजे एकूणच जंगलाचं आणि पर्यावरणाचं संरक्षण होय. यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. विशेषतः वनौषधी झाडांची लागवड करून त्यांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. कार्यक्रमाच्या निमित्तानं सहाय्यक वनरक्षक प्रियांका भवर यांनी अभयारण्याला भेट दिली. त्यांनी सांगितलं की वर्षा पर्यटनाच्या पार्श्वभूमीवर दाजीपूर अभयारण्यातील काही निवडक भाग पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. पर्यटकांनी नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव घेताना परिसराची स्वच्छता आणि वन्यजीवांचं रक्षण याची काळजी घ्यावी. कार्यक्रमाला वनपाल शंकर गुरव, धनाजी पाटील, अमोल चव्हाण, मोहन देसाई, वनरक्षक प्रदीप खोत, दीक्षा काळेल, यमुना गावित, सुनील हराळे, राहुल सोमनाथ पवार, दीपक चौगले, आशुतोष पालकर, वनमजूर रामदास पाटील, शंकर कांबळे, गोविंद केंद्रे, दीपक चौगले, आशुतोष पालकर तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
व्याघ्र दिन साजरा करण्याच्या उद्देशानं आपण या भागातील 8वी, 9वी, 10वीच्या शालेय विद्यार्थी, शिक्षक यांना निमंत्रित केलं होतं. त्या कार्यक्रमाच्या वेळी अन्न साखळीमध्ये वाघाचं महत्त्व, आपल्या जीवनशैलीत वाघाचं महत्त्व आणि तो टिकणे हे आपल्यासाठी का गरज आहे याचं महत्त्व त्यांना पटवून दिलं. त्याचप्रमाणे दाजीपूर अभयारण्याच्या क्षेत्रात असणारं निसर्ग माहिती केंद्र हे सर्व उपस्थितांना फिरून दाखवलं. त्याची गरज आणि त्यात असणारी माहिती याबद्दलची माहिती सांगितली. त्यानंतर या परिसरात असणाऱ्या विविध वनस्पती, झाडं ही दाखवून त्याची माहिती, त्याचं आयुर्वेदातलं महत्त्व आणि त्याचे संरक्षणाची गरज याबाबतची माहिती विद्यार्थ्यांना समजावून दिली.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.